राजकारणामध्ये सुद्धा महिलांना पुरुषाच्या बरोबरीनं वाटा देण्याचा सुद्धा प्रयत्न आमच्या सरकारने केलेला आहे. आणि येणाऱ्या आता सर्व निवडणुकामध्ये खऱ्या अर्थानं आमची जी भगिनी आहे ती आतापर्यंत चला पुरुष काम करते, भगिनी मागं राहायची. आता आमची भगिनी पदर खोसून समोर राहील आणि पुरुष आमचे मागं राहतील. आणि म्हणून अशा पद्धतीचं या सरकारची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून पूर्ण समस्त राज्य, देश, जिल्हा, गाव सशक्त करायचा असेल तर महिलांना सशक्त करणं गरजेचं आहे. हा या अभियानामागचा उद्देश या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या उद्घाटनीय कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणावरून आवाहन करतो की या शिबिराचा लाभ आमच्या ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकपर्यंत ज्या माता भगिनी आहेत यांना होणार आहे. आणि त्या दृष्टीनं याची प्रसिद्धी केली पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे आणि एक आरोग्यदायी, सशक्त आणि सक्षम समाज घडवण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आहे. गरजूला याचा फायदा झाला पाहिजे. नाही तर मी CS साहेबांना आता हेच सांगत होतो, नावापुरतं पालकमंत्रींना म्हटलं बा दाखवायचं आहे आपल्याला उद्घाटन, फक्त उद्घाटनापुरतं घ्यायचं आणि नंतर गुंडाळून ठेवायचं, असं काही करू नका. आता आमचं सुद्धा बारीक लक्ष आहे तुमच्यापासून तर तुमच्या खालच्या स्लीपरपर्यंत. माहित आहे का नाही? आल्याला विचारलं मी त्याला, तिकडून आणलं कशाला इकडं, याच्यावरून समजून जा. तर तुम्हाला सर्वांना माझी या ठिकाणी विनंती आहे, पालकमंत्री आहे मी, निर्देश आदेश देऊ शकतो, परंतु विनंती मी याच्यासाठी करून राहिलो की देशाचे प्रधानमंत्र्याचं जे विजन आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं जे विजन आहे, मंत्रिमंडळाचं जे विजन आहे, शासनाच्या मार्फत चांगले धोरणं आणलं, निर्णय घेणं आणि त्याच्यासाठी सर्व पैसा उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे. परंतु शेवटी अंमलबजावणी ही प्रशासकीय यंत्रणेला करावं लागते आणि तुम्हीच जर नावापुरतं हे सर्व ठेवलं तर आमचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्व CS पासून तर शेवटच्या आमच्या सर्व शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत या ठिकाणी माझी अपेक्षा अशी आहे की आपण या अभियानाच्या माध्यमातून ज्या उद्देशाने हे अभियान घेतलेलं आहे त्याची पूर्तता झाली पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. हीच अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करतो. आणि बाकी तर तुमचे प्रश्न आम्ही सोडवतो, जसं लोकांचे प्रश्न सोडवतो. सातवा वेतन आयोग तुमचा आहे, अजून आठवायचा सुरू चाललेलंच आहे तयारी. म्हणजे बाकीचं सर्व मधात आरोग्य विभागात आमचे कृष्णा बानोत साहेब म्हणत होते की वेळेवर पगार होत नाही.
आम्हाला होते का नाही? आता अजून होत नाही? होते ना? वेळेवर पगार होत नाही, तर हे सर्व नाही होत का? तिकडं बहिणीनं असं असं केलं मला नाही का? आशाचे नाही होत. आता आम्ही करतो, परंतु आता मधात काहीतरी यंत्रणा थोडीशी गडबड करून टाकते, परंतु आता त्याच्यातही बारकाईनं लक्ष आमचं देणं चालू आहे. मधात या पगाराच्या संदर्भात सुद्धा मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली.